नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
भारतीय गुणवत्ता परिषदेकडून झालेल्या सर्वेक्षणात राज्यात पालघर पोलीस प्रथम क्रमांकावर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून एक्सवरून पालघर पोलिसांचे अभिनंदन करण्यात आले आहे. पालघर पोलिसांना शंभरपैकी नव्वद पूर्णांक एकोणतीस टक्के गुण तर गडचिरोली दुसऱ्या क्रमांकावर आहे. गडचिंचले हत्याकांडानंतर स्वतःची प्रतिमा सुधारण्यात पालघर पोलिसांना यश आल्याचं पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याकडून समाधान व्यक्त करण्यात आले आहे. सायबर क्राईम मुक्त पालघर आणि जनसंवाद अभियान महत्त्वाचे ठरल्याची माहिती बाळासाहेब पाटील यांनी दिली.
अ, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण राज्यामध्ये शंभर दिवसाचा एक कार्यक्रम दिला होता. त्याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेला प्रत्येक विभागाकडून कशा स्वरूपाचा रिस्पॉन्स मिळाला पाहिजे, त्याचं काम सहजपणे कसं झालं पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांचं सुकर जीवनमान कसं झालं पाहिजे, या संदर्भातील हे संपूर्ण मुद्दे होते. म्हणजे व्यक्ती केंद्रित हे मुद्दे होते, जो सर्वसामान्य नागरिक आहे त्याच्याशी संबंधित हे मुद्दे होते. आणि या बाबतीमध्ये पन्नास दिवसाचा आढावा हा सत्तावीस मार्चला झालेला होता. त्याच्यामध्ये पालघर जिल्हा हा प्रथम आलेला होता. त्यानंतर शंभर दिवस झाल्यानंतर या बाबतीमध्ये चौतीस जिल्ह्यामधून आठ जिल्हे प्रत्येक रेंज वाईज हे जिल्हे काढले गेले. जे आठ जिल्हे आले त्यांना क्वालिटी कंट्रोल ऑफ इंडिया यांच्या मार्फतीने त्यांची टीम या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष व्हेरिफिकेशन झालं, फील्डवर त्या संपूर्ण कार्यक्रमाचा काय इम्पॅक्ट आहे याचं अनालिसिस झालं आणि त्यानंतर तो रिपोर्ट सबमिट केला गेला. त्याच्यामध्ये पालघर जिल्हा पोलीस दलाला राज्यामध्ये पोलीस जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.